साई देवा प्रतिष्ठानचे आधारस्तंभ युवा नेते श्री दीपकराव वाजे यांचा अभिष्टचिंतन सोहळा kopargaon येथील I T I college शेजारी मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. यावेळी दीपकराव वाजे यांना वाढदिवसानिमित्त शुभे-, शुभेच्छा देण्यासाठी मान्यवरांनी व साईदेवा ग्रुपच्या मित्रमंडळींनी भावाचा बर्थडे साजरा करण्यासाठी हजारोच्या संख्येने मोठी गर्दी केली होती. सदर अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी साईदेवा प्रतिष्ठानचे संस्थापक सर्वेसर्वा बबनरावजी वाजे, संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बिपिनराव कोल्हे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र गोंदकर, नगराध्यक्ष विजयरावजी वाडणे, उपनगराध्यक्ष विजयराव वाजे, शिवाजीराव मानकर, सुहास अण्णा कांदे आदीसह अहमदनगर, नाशिक व औरंगाबाद जिल्ह्यात विविध पक्षांचे पदाधिकारी, मान्यवर व मनापासून दीपकरावांवर प्रेम करणारे सर्व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पालकमंत्री राम शिंदे, खासदार लोखंडे यांच्यासह आमदारांनी फोनवरून त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. वाढदिवस सुरू होण्यापूर्वी सोहळ्याच्या ठिकाणी मित्र परिवारांनी मोठी गर्दी केली होती. दीपकराव यांनी केक कापल्यानंतर त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला होता. सलग एक तास यावेळी फटाक्यांच्या आतषबाजीने आकाश लख्ख झाले होते. यावेळी नाशिक येथील रवी शेट्टी यांचा ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थितांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्थाही करण्यात आली होती. वाढदिवसानिमित्त मित्रपरिवारांनी, ज्येष्ठांनी, प्रेम करणाऱ्यांनी शुभेच्छा देऊन जे शुभ आशीर्वाद दिले त्या सर्वांचे माननीय दीपकरावजी वाजे यांनी आभार मानले आहे.
हो दीपक शेठ जी, जो भी आपकी मन मंशा है, मधुशाला है या इच्छा है, साई के दरबार में यही कहना चाहेंगे कि पूरी इच्छा पूरी होगी. इतनी ताकत देखने के बाद यकीनन कहना चाहूंगा, इसमें कोई शक नहीं, कोई दो राय नहीं. चलिए सफर संगीत का ही पुलिस हो खई के पान बनारस वाला, हो खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला, हो खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला, फिर तो ऐसा करे धमाल, सीधी कर दे सबकी चाल, वो छोरा गंगा किनारे वाला, वो छोरा गंगा किनारे वाला.
जवान से टकरा गए, आँख उनकी लड़ी यूं मेरी आँख से, आँख उनकी लड़ी यूं मेरी आँख से, देख कर ये लड़ाई.
रोखठोक मराठीसाठी योगेश डोकेसह Kiran more, kopargaon.
हे ढोल ताश टोल पिटीचे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश टोल पिटीचे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. वर्षभर असं लावून वाट बघती ह्या दिवसाचा, वर्षभर असं लावून वाट बघती ह्या दिवसाचा. अरे बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा.